सो मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवार ची पूजा आहे. महालक्ष्मीची मांडणी केलेली आहे. संध्याकाळी नैवेद्य दाखवला आहे.
जास्त जवळ जाऊ नका.
देवी हात जाऊ, देवी हात जाऊ, हात जाऊ.
हा देवीला हां नको लावू. हो तेच
दिव्याचं बघ. अरे ते दिवा हे
सोड, काय चाललंय
पाणी तर नाही ना?
तुला माहिती आज.
<laughs> हो ना.
देवीच्या पाया पड.
हां ओके चला.
पाय पण
आता निघाली आहे India ला. ओ
Aaradhya, ह्याच्याशी जास्त हे नाही करायचं, मग स्वतःला सांभाळून घ्यायचं.
बाय.
अद्वैतचा काढायचा आहे आता फोटो. स्टुडिओमध्ये बसून.
तर इथे अद्वैतचा पासपोर्ट साईज फोटो काढतोय आम्ही त्या विजासाठी.
तर ही आमची मशीन आहे, खराब झाली आहे. सो आता विचार करतो नवीन मशीन घेणार.
आता आलो इकडे मशीन्स बघायला, कारण आमची मशीन खराब झाली आहे. सो बघतोय कुठल्या मशीन्स घ्यायच्या. काय करतोयस तू अद्वैत? अद्वैत काय करतोयस? तर मग आम्ही त्या दिवशी मशीन घेतली, ऑर्डर दिली आणि मग ते नंतर दोन दिवसांनी डिलिव्हरीला आले लोक.
हे बघ,
सो इथे आलेली आहे मशीन.
पण दोघं तिथे मोठा आहे ना, पण दोघाच आहे. जुनी मशीन आहे,
सो ही आमची जुनी मशीन आहे, अशीच त्यांना देऊन टाकली स्क्रॅप करायला.
जुनी मशीन गेली.
तर मग आता डेमो देण्यासाठी आलेले आहे, दोन दिवसांनी डेमो देण्यासाठी आलेले.
हा, फक्त ते अयो त्यांचं त्याच्यावर ट्राय.
सो त्यांनीच मशीन उघडली वगैरे आणि ते सगळं तिथे लावून देत आहेत आणि मग डेमो देतील.
सो असा होता आजचा व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बाय.